लांबरा माझे मित्र व्यसनाधीन नव्हते म्हणून मी पण व्यसनाच्या आहार कधी गेलो नाही सो मित्र असाल तर तुम्ही पण करताय सो चांगले मित्र नेहमी ठेवा कारण तेच तुम्हाला आयुष्याची दिशा देत असतात आणि किंवा दशाही करत असतात तुमची त्यानंतर आता जे विद्यार्थी युपीएससी प्रिपरेशन करत आहेत सध्या त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी दोनदा तीनदा फ्री दिल्या पण फ्री निघत नाहीये अशा विद्यार्थ्यांसाठी तुमचं काय चुकतं तपासून पहा किंवा तिथं थोडं ॲनालिसिस करा एक वर्ष गॅप हवा असेल तर एक वर्ष गॅप घ्या दोन अटेम्प्ट दिल्यानंतर स्वतःला स्वतःची लायकी समजते की आपण क्रॅक करू शकतो का नाही त्या लायकीनुसार तुम्ही स्वतः मी थोडं खूप स्ट्रॉंग वर्ड्स वापरतो पण ठीक आहे ही माझी जबाबदारी आहे कारण पुण्यामध्ये प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांची म्हणजे असतो त्यावेळेस सगळ्यांना असं वाटायचं असते की सध्या स्थितीची परिस्थितीच्या लोंडे पुण्यामध्ये युपीएससी किंवा एमपीएसी ची प्रिपेरेशन करण्यासाठी येत खास करून मराठवाडा त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मी एक सांगू शकतो की घरच्या परिस्थितीची जाणीव असू दे एक दोन अटेम्प्ट नंतर होत नसेल तर सोडून द्या काही कमीपणा नाहीये खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी असा अजिबात राहू नका घरची आर्थिक परिस्थिती याची जाणीव दे जर कोणी फायनान्शियल असेल मग करण्यात हर तर आहे आणि जे लहान विद्यार्थी आहे माझे बांधव सातवीला किंवा अकरा बारावी त्यांना एवढं सांगेल की अकरा बारावीला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी प्रयत्न करा करिअर काय करिअर काय करायचं याबद्दल असं काहीही डिस्कशन करू नका सो आणि पालकांना एक सांगायचं म्हणजे आता खूप अवघड आहे पालकांना सांगायचं पालकांच्या पण काही इच्छा अपेक्षा असतात तर माझं असं नेहमी म्हणणं असते की त्यांनी त्या विद्यार्थ्यांच्या लादायला नाही पाहिजे तसा प्रयत्न करायला पाहिजे पण विद्यार्थ्याला एक दिली पाहिजे की त्याला कोणतं करिअर करायचं त्याबद्दल संधी दिली पाहिजे विद्यार्थ्याला जे ई किंवा लेन्स करायचे नसते नीट करायचं नसते पण पालक लातूरला कोट्याला घालवतात काय पॉईंट नाहीये विद्यार्थ्याला जे करायचं ते करू द्या आपल्या इकडेच इंजिनिअरिंग आणि मेडिकल डिग्रीच आहे जेएनयू सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये ह्युमॅनिटीजचा कोर्स करण्यामध्ये खूप क्रेज आहे स्टीफन्स लाडमिशन मिळवणं म्हणजे खूप कठीण आहे मी की इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळवणं सोपं आहे डीयू मध्ये ऍडमिशन घेऊ जेएनयू मध्ये ऍडमिशन मिळवणं खूप अवघड आहे सो गावाकडचे विद्यार्थी गावाकडे बी ए किंवा बीकॉम करण्यापेक्षा डीयू जे एनयू मध्ये जाऊन बीकॉम बीए करा नक्कीच एक व्यक्ती म्हणून तयार होत्या आणि यूपीएससी मध्ये सक्सेस मिळवलं चांगला आहे यूपीएससी मध्ये अपेक्षा झाला त्याच्यापेक्षा चांगला आहे कारण युपीएससी तुम्हाला एक चांगला नागरिक म्हणून नक्कीच घडवतो माझं वैयक्तिक आहे सो मनापासून सगळ्या कंडिशनचा विचार करता मी की तुम्ही आयुष्यात कधी कर ना कधी एखाद दुसरा अटेम्प युपीएससीचा द्यावा असं माझं वैयक्तिक आहे पण बाकीच्या गोष्टीचा सारासार तुम्ही अभ्यास करा असं मला वाटतं आता कमिंग टू द कन्क्लुजन की सगळ्यात मत ह्या सिच्युएशनला कसं रिॲक्ट करायचं ॲक्च्युअली अजिबात समजत नाही आहे महाराष्ट्रावर खूप जास्त व्हायरल रील्स होऊ लागले आहेत स प्रसारमाध्यमांना खूप जास्त उचलून पण झालेलं आहे समजा माझ्या माध्यमातून काही चुकीचे शब्द गेलेले असतील समजा मी काही स्टेटमेंट केलेले असेल तर मागचं इंटेन्शन समजून घ्या असं मला म्हणायचं आहे म्हणजे काही काय वा की कुकळं बघितलं आहे की म्हणून माझं हेतू वेगळाच असतो आणि स्टेटमेंट फक्त व्हायरल होतात एक कळकळीची विनंती आहे की खूप साधा माणूस आहे मी मला साधेच राहू द्या कारण साधेपणातच खूप श्रीमंत मला नक्की नेहमी वाटत राहत आहे आधी सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी तळमी पण शेती केलेलं आहे खूप तळमळीनं शेती केली आहे पप्पांना खूप वेळा पण शेती केलेलं आहे खूप वेळा पाणी पण पाजलेलं आहे शेतात आई वडील शेतात जातात तुम्ही टाइमपास टाइमपास करत घरात युट्यूबवर रील बघत बसताय ऍक्च्युअली खूप खूप चुकीची गोष्ट आहे चाळीस पन्नास वर्षाचे तुमचे आई वडील शेतात राबतात आणि तुम्ही दिवसभर झोपताय या गोष्टीकडे थोडं तुम्ही सेल्फ रिफ्लेक्ट करा शेतामध्ये काम करायला अजिबात लाजू नका मला वाटतंय रणजित भाटने मला ही गोष्ट सांगितली त्यांच्या त्यांच्यामध्ये थोडंसं डिस्कशन काय चालू होतं रणजिता मला वाटतंय थोड्याबद्दल कल्पना असेल सो कोणतेही काम लहान नसते ॲक्च्युली म्हणजे समजा माझं सीमध्ये सक्सेस झालं नसतं तर मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेमधून बी टेक केलेलं आहे लक्षात ठेवा आयुष्यामध्ये अपयशी अपयशी काय की युपीएससीमध्ये सक्सेस झालं नसतं तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या आधारे एखादा स्वतःचा कन्स्ट्रक्शन बिझनेस किंवा स्वतःचे कन्स्ट्रक्शन लाईन चालू करू शकलो असतो त्यामधून महिन्याला चाळीस हजार तर मिळू शकलो असतो सो तिसचाळीस हजारमध्ये आईवडिलांची काळजी घेऊ शकलो असतो स्वतःचा पोड भरू शकलो असतो सो प्लॅन बी असू दे तुमच्यासोबत कारण प्लॅन हे नेहमी सक्सेसफुल होईल असंच माहीत नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आयुष्यामध्ये चार थोर व्यक्ती ज्यांच्यावर खूप मोठा इन्स्पायर झालो एक मध्ये महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांची दूरदृष्टी म्हणा किंवा त्यांचे विचार म्हणा आयुष्यामध्ये अडचणीच्या वेळी कसं एस्केप झालं पाहिजे आणि अंगावर आला तर कसं शिग्गावर घेतलं पाहिजे या गोष्टी महाराजांनी शिकवल्या त्यानंतर कोल्हापूरचे राजे शाहू महाराज कोल्हापूरच्या वाट आहे बहुजन समाजाच्या विद्यार्थी त्यांनी खूप मोलाचं काम केलंय त्यानंतर महात्मा फुले विद्यार्थिनीच्या शिक्षणासाठी किंवा मी म्हणेन की फादर ऑफ एज्युकेशन असं म्हणेन मी त्यानंतर संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझं वाटतं की कोणत्याही समाजापर्यंत या मर्यादित ठेवू नका सगळ्यांचे विचार सगळ्यांचे आचार लक्षात घेतले पाहिजेत लोकांना काय झालं म्हणजे माझं खूप ओपिनियन आहे तुम्हाला राग आला तर चालेल म्हणजे खूप जास्त मित्र एस सी कॅटेगरी मधील आहेत मी करतोय स्टेटमेंट याची मी फुल जबाबदारी पण घेतोय एस सी कॅटेगरीतील माझे मित्र बाबासाहेबांचं पुस्तक वाचलं नसेल पण बाबासाहेबांचं खूप जसं स्टेटस किंवा बाबासाहेब फोटो मध्ये किंवा सॉन्ग मध्ये नाहीये बाबासाहेब पुस्तकामध्ये पुस्तक वाचा तुम्ही त्याशिवाय समाजाचे उद्धार कसा करायला तुम्ही एक बाबासाहेब घडले त्यानंतर बाबासाहेब घडतेच नाही आता शंभर बाबासाहेब घडायला पाहिजे होते पण नाही घडले का तर आपणच आहे बाबासाहेबांना एका समाजापुरतं मर्यादित ठेवलं त्यांचे आचार विचार सगळ्या आकलनात घ्या समाजामध्ये आरक्षणाचा फायदा दिलाय अफर्मेटिव्ह ऍक्शन का दिला कारण सगळी स्टार्टिंग लाईन सेम नाहीये सगळ्यांना स्टार्टिंग ना सेम यासाठी आरक्षणाचा फायदा दिलाय पण फायदा कोणच दिसत तर ज्यांनी फायदा घेते तेच फायदा घेत आहेत माझे महान माणसंच घेत आहेत गावाकडे बसणारे झालेले आहेत अकरा वारामध्ये टाइमपास करायला लागले आहेत त्यांना माझी खूप कळकळीची विनंती आहे कारण बहुजन समाजाचा गोरगरीब मराठा समाजातील गोरगरीब शेतकरीचा मुलगा जर प्रशासनामध्ये आला तर प्रशासन सुधारणार आहे जो कळलं आपल्यासारखी व्यक्ती प्रशासनामध्ये येणार नाही तो पण ना प्रशासन सुधारणं आपण कसं एक्सपेक्ट करणार आहे की प्रशासन सुधारायला पाहिजे आपल्यासारखी व्यक्ती गेली तरच सुधारणार आहे ना, ना, ना? तुम्ही बाहेर राहून जर अपेक्षा करत असाल तर कसं अपेक्षित आहे ते तुम्ही शि शिष्टीमध्ये आलं पाहिजे तुम्ही निर्णय क्षमता तुमच्या तुमच्यामध्ये हातामध्ये आली पाहिजे ती सो माझं सर्व बहुजन समाजातील सर्व विद्यार्थ्यांना आव्हान हेच आहे तुम्ही प्रशासनामध्ये आलं पाहिजे निर्णय क्षमतेमध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि सगळ्यात मदत म्हणजे आता काय सांगायचं विसरत होत म्हणत होत सर्वांनी चांगला अभ्यास करा म्हणजे विद्यार्थी जे झगडत आहेत त्या विद्यार्थ्यांना शिक्षकाने आणि पालकांनी चांगला सपोर्ट द्या जसे मला माझा दादा आई वडील शो किंवा अक्षय भेटला तसे तुमच्या आयुष्यामुळे शोधा शोध घ्यावा लागतो समजा मी अक्षसोबत मैत्री केली नसती तर आपण अक्षय भेटलाच नसता म्हणजे मित्र ओळखणं आणि मित्राची पारख करणे हे पण खूप महत्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यावर डिपेंड आहे ऍक्च्युली मला वाटतं खूप जास्त वेळ झालेली आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे गावच्या माझ्या सत्कार समारंभाच्या मॅनेजमेंट कमिटीने खूप जास्त कष्ट घेतलेले आहेत त्याचा मी खूप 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 जास्त मनापासून आभार आहे म्हणजे खूप मला मनापासून आभार होते की माझ्यासाठी दिवस रात्र केले आजची स्वगितासाठी <laughs>